नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूची क्वेश्चन पेपर सेकंड युनिट टेस्टची आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी ठरणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर होणार आहे. आपल्या सर्व प्रश्नपत्रिका ह्या वीस वीस गुणांच्या असणार आहेत आणि त्या सोडवण्यासाठी एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच मित्रांनो, आपण नॉन सेमीची विज्ञानाची प्रश्नपत्रिका, पार्ट फर्स्टची सायन्स अँड टेक्नॉलॉजीची किंवा इतर विष सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील किंवा इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Question one, choose the correct answer. तीन गुणांसाठी या ठिकाणी तीन गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत. दोन पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो रिकाम्या जागी लिहायचा आहे. बघा, त्याची उत्तरं लिहून दाखवलेली आहेत. त्यानंतर बी भाग बघा, चार गुणांसाठी चार प्रश्न एका वाक्यात आपल्याला विचारलेले आहेत. त्या चारही प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. पहिल्या प्रश्नामध्ये चुकीबरोबर आपल्याला ओळखायचं आहे. दुसऱ्यात गटात न बसणारा शब्द ओळखा, एका शब्दात उत्तर लिहा, यासारखे प्रश्न दिलेत, ते या पद्धतीने पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर सीमध्ये आपल्याला मॅच the following तीन गुणांसाठी जोड्या लावायच्या आहेत, ए कॉलम आणि बी कॉलमच्या. बघा, त्या जोड्या लावून दाखवलेल्या आहेत. पहिल्याचं सी, दुसऱ्याचं ए आणि तिसऱ्याचं बी हे उत्तर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टूचा ए भाग बघा, चार गुणांसाठी गिव्ह सायंटिफिक रिझन, शास्त्रीय कारण लिहायचं आहे. तिसरा प्रश्न, त्याचं उत्तर या पद्धतीने लिहा. त्यानंतर बी भाग, राईट शॉर्ट नोट, टीप लिहायची आपल्याला संक्षिप्त. बघा या ठिकाणी लिहून दाखवली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री, चार गुणांसाठी दोन प्रश्न दिलेले आहेत. ते दोन्ही प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची आहेत. बघा पहिला प्रश्न, त्यानंतर दुसरा प्रश्न, त्याचं उत्तर या पद्धतीने लिहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचे सेमीच्या विद्यार्थ्यांचे सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूचे क्वेश्चन पेपर सेकंड युनिट टेस्टचे आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.